नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास निधीमधनं जे विविध भागांमध्ये, मतदारसंघातील विविध भागांमध्ये विकास कामे जे सुरू आहेत, त्यापैकी लकाकी तळे रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर ड्रेनेज लाईन टाकणे, त्याचप्रमाणे भारत भारतीय विद्या भवन शाळेसमोरच्या गल्लीतल्या रस्त्यामध्ये काँक्रिटीकरण आणि हॉटेल स्वागत एस बी रोड येथे ड्रेनेज लाईन टाकणे अशी विविध कामे या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन आता सुरू होणार आहे.
तबल्याची या तबल्याची.
आमच्या बिल्डिंगचे चोरटे साहेब.
खूप वेळेत काम सुरू करताय.
शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे कार्यक्रमाला उपस्थित स्थानिक नागरिक चेतनदादा यांनी आजच्या या कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे आपल्याला. हे लवकरच काम सुरू होईल. धन्यवाद.
आपल्या भागातील कर्तव्यदक्ष आमदार, मी मी हे सांगत नाही, मनापासून बोलतोय. कोणी कोणते आणि हा एक कोणती कोणतेही काम सांगा, ही लोक आपल्या ते काम नक्की करणार, एवढं शंभर टक्के गॅरंटी आपल्या शिवाजीनगर भागात. हे हे अतिशयोक्ती असं काय नाही, मनातलं हे आहे विचार सांगतो तुम्हाला. आणि खरंच प्रामाणिकपणे या माणसाने काम
सर एक मिनिट बोलू?
हो, बोला ना.
कोण असेल तर आमची बिल्डिंग यशोधन अपार्टमेंट. दर दोन दिवसांनी आम्ही तुमच्याकडे कोणाला तरी बोलवतो. थोडा पाऊस पडला की सगळं ड्रेनेजचं पाणी आमच्या बिल्डिंगमध्ये येतं आणि ते साफ करून घ्यायला लागतं. प्रत्येक वेळी आम्हाला वीस वीस हजार रुपये खर्च सोसायटीला आहे. तेव्हा हे भूमिपूजन झालं ठीक आहे, काम लगेच सुरू होऊ द्या.
लगेच काम सुरू, हे काम कोण
होणार होणार
नुसतं नुसतं भूमी
करणार आहे? करायचं आणि चांगलं करून कंप्लीट करून घ्यायचं लगेच. उशीर नाही लाव. कधी सुरू करणार आहे? हा, करून घे.
कारण म्हणजे तुमच्या तिथे
नाही, सगळे करणार नाही, सगळे बाकी चोप जाम होतं ते म्हणून
आरोग्याचा धोका सगळ्यांना पोचणार आहे.
नाही नाही, आपण भूमिपूजन केलं, काम लवकर सुरू. ह्याला काही ऑब्जेक्शन पण नाही कोणाचं, करून घेतो की काही ना काहीतरी महत्वाचं काम आपलं व्हायला पाहिजे हे मला सुद्धा वाटतं. आणि ड्रेनेजचं म्हणजे तसं गरज नाही आहे ती खरं काम निघण्याची, पण निघाली, पण आता ते खूप महत्वाचं आहे.
नाही, हे चव्वेचाळीस वर्षापूर्वी.
शंभर टक्के महत्वाचं.
आणि त्यांनी मला पहिल्यांदा काहीतरी काम सांगितलं ह्याचा मला सुद्धा आनंद आहे. नाही तर आम्ही एवढे जवळचे नातेवाईक, पण त्याचं कधीही आमच्याकडे काम पडत नाही. तो पण एक खंत असतो ना की आपल्या जवळच्या माणसाची कधी तर काम. काल हा रात्री खोपोलीत भेटला मला.
फोटो काढताय का? टॅक्सचा विषय झाला म्हणजे
हो, तो झाला. करतो. जमलेले सर्व चेअरमन, सेक्रेटरी, सभासद व इतर कार्यकर्ते. खरं म्हणजे दादा निवडून आल्यापासून त्यांना त्रास देणारा एकमेव माणूस म्हणजे सोसायटीतला मीच आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा दादा निवडून आल्यानंतर किंवा नगरसेवक झाले तेव्हा आमच्या इथे जी एक पलीकडची जागा आहे ती शाळेने पत्रे लावून त्यांच्या ताब्यात घेतली होती. त्यानंतर दादांना मी विनंती केली की बाबा ती जागा आम्ही आमच्या ताब्यात घेतली, पण तिथं काहीतरी फ्लोरिंग करून द्या. त्यावेळेस दादांनी जवळ तिथे निधीतून त्यांच्या निधीतून दहा एक लाख रुपये खर्च करून तिथं पूर्ण फ्लोरिंग बनवून दिलेलं आहे. आणि तिथे आता आपल्याला एक हॉल बांधायचा आहे छोटा. आमच्या ज्या तिन्ही चारही जागा होत्या त्या संपूर्ण भारतीय विद्या भवनने ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यामुळं आता तेवढीच जागा आम्हाला राहिली. तरी त्यामध्ये <clears throat> त्यानंतर ते काम केलं त्यांनी. असं झालं की दादांना हक्काने आम्ही सांगतो आणि दादा त्याच्या लगेच डायरेक्ट समोरच आमच्या कलेक्टरना फोन लावतात. दादा हे पुढच्या विधानसभेला निवडून येणार शंभर टक्के आजच सांगतो. कारण का पुढची जबाबदारी त्यांच्यावर आम्ही मोठं काम सांगणार की ग्राउंड आमचा आम्हाला द्या, तेवढं मुलांना खेळायला ग्राउंडच राहील नाही. शाळेला दोन्ही तिन्ही जागा दिल्या तरी चालतील त्या.
नगरसेवक निवडून आलो तसंच लगेच पटकन एकोणीस मध्ये आमदार झालो. आणि मला तेव्हापासून आठवतंय की साहेब असतील, पाबळे साहेब असतील, सारखे पाठपुरा जो असायचा. मला राग किती वेळा तर रागवायचे ते, हे होत नाही, हे होत नाही, होत नाही, एकदम जिद्दी माणूस आहे. आणि पण मला पण एवढा पाठपुरावा केल्याशिवाय कामं पण होत नाही.
असा खंबीर माणूस पाहिजे. खरं, कारण तुम्हालाही भरपूर बाकीची कामं
आणि मला सुद्धा समाधान आहे की मी त्या दिवशी तर ह्यांच्याशी भांडलो काय त्या तेव्हा दोस्ती झाली आमची खरं ह्यांच्याशी.
आपल्या शाळेत पहिली झाली होती तेव्हा होतो आम्ही.
शाळे शाळेत
नाही, आम्ही इकडे भांडलो ना त्या दिवशी, पत्रकार आले,
पेपरमध्ये आले
हो, पेपर
पेपरमध्ये आले. मग मी म्हणलो तुम्ही आहात ना सगळे बरोबर?
हा
ते म्हणले हो आहे म्हणले. मग आम्ही मीडिया बिडिया सगळ्यांना अंगावर घेतला. हा
आम्हाला बरोबर
हो, त्या
त्यावेळेला मला ते सगळे चिडले माझ्यावरती किती. तो आता एकदम लास्ट स्टेजला आहे,
मालक्यात
तोच पूर्ण व्हावा हीच सदिच्छा,
अगदी एंडला आलाय. त्यामुळे तो माझ्याकडनंच होणार आहे, मला माहिती आहे, पूर्ण विश्वास आहे तो.
तीच सदिच्छा हा तुमच्याकडनं होऊ दे.
मला गेट गेट पाहिजे म्हणलं लगेच मटेरियल पाठवून देतो म्हटलं.
पाठवून
आणि मटेरियल पण आले. त्यामुळे असंच तुम्ही मला काम सांगत राहा. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगायच्या आधी सांगतो, आता जवळजवळ माझ्याकडे साहेब देवेंद्रजी तीस कोटी रुपयाची निधी माझी आता पुढची सँक्शन होऊन राहिली.
अरे वा,
म्हणजे मी निवडून नक्की आहे.
सिमेंटचा रस्ता केला ना आपण, तर आपल्या जे लाईनी आहेत मग ते आम्हाला वरती घेता येणार नाही.
मग कसं करा?
दिवाला थोडा खट
तर तुम्ही जर ह्या आमच्या ज्या लाईनी आलेल्या आहेत ना इकडनं इकडनं तुम्ही जर ते करून दिल्या ना तर म्हणजे नंतर मग आतमध्ये आम्हाला मदत होईल.
डीप
का तर एकदा तुम्ही केलं की मग आम्ही लटकून जातो. चाळीस वर्ष झाली जातो.
गणपती बाप्पा
चला.
बाप्पा.
मोरया.
All the best, all the best, all the best.
अहो, आम्ही टेनिसला
पाईपच्या लाईनी आहेत या जवळजवळ म्हणजे जसं घर हे कन्स्ट्रक्शन झाले ते पूरग्रस्त वसाहतीत आमच्या वीस सोसायट्यांमध्ये, त्यात आमच्या सद्गुरू जंगली महाराज सोसायटी याच्यातलं मी सिद्धार्थदादांचे केतन जोशी आहे त्यांच्याकडे सोसायटीतर्फे अर्ज दिला होता की या लाईन्स आणि खूप फॉलोअप घेत होतो आणि केतन भाऊंनी पण खूप सहकार्य केलं.
हो,
सिद्धार्थदादांच्या मदतीने आता या पूर्ण या सोसायटीतल्या जेवढ्या लाईनी आहेत त्या आम्हाला बदलून मिळत आहेत. त्याबद्दल सिद्धार्थदादांचे खरंच मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि अजून एक गोष्ट मला या इथं सांगावीशी वाटते, शैक्षणिक असो, माझ्या शेजारची एक मुलगी आहे, तिचं आर्थिक मदत शाळेची फी, त्याच्यासाठी पण दादांनी मदत केली.
हो
त्याच्यानंतर हे लाईटचं पोल नेमकी हीच लाईन दोन लाईटी नेहमी बंद असायची, मला माहीत नाही का.
हो
केतन सरांना मी सारखं फॉलोअप घेऊन हे चालू करून आज तागे हे चालूच आहे.
चालूच आहे.
त्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही झाला. नंतर पाण्याचं प्रेशर असेल तर त्यांचं म्हणजे कामाची पद्धत अशी आहे दादांची की प्रत्येक डिपार्टमेंटसाठी वेगळा माणूस आहे आणि त्याच्यावर ऍक्शन होते.
हो
पाण्याचं प्रेशर असेल तर ड्रेनेज लाईनचा प्रश्न तर मार्गी लागलेला असतो.
हो,
त्याबद्दल परत एकदा धन्यवाद दादा.
thank you thank you thank you. या आपण पुढे. मला मला एक मी काय जास्त बोलणार नाही, कारण पडू शकलो आपल्या सगळ्यांना. आणि लोकप्रतिनिधीचं कामच हे असतं की जिथे जिथे इथे तुमचं दुसरं काही काम पडत नाही, जे काय पडतं ते असं मूलभूत सोयी सुविधांचं असतं आणि ते करा करण्यासाठी कॉर्पोरेशन असतात. पण मला राज्य सरकारकडनं भरपूर निधी मला आणायला जमली आणि हळूहळू एक एक कामं लागायला लागली. सोसायटीमध्ये नुसतं हे नाही, अजूनही कोणाचंही काही काम असेल तर अगदी आवर्जून सांगा, कारण आपलं काम केल्यानंतर जे मला सॅटिस्फॅक्शन मिळतं किंवा आनंद मिळतो तो तुमचं काम होण्यापेक्षा जास्ती मोठा आहे. त्यामुळं ते समाधान माझं आहे.
नाही, आता इथून मागचे जे लोकप्रतिनिधी
तुम्ही बोला ना.
समोर इकडं, समोर समोर.